नमस्कार मित्रांनो, दिवाळीला ठाकरे बंधूंमधलं प्रेम त्याला उधाण आलेलं आहे. दोन्ही परिवार एकत्र दिवाळी साजरी करत आहेत म्हणून मराठी माध्यमांच्या आनंदाला देखील भरतं आलेलं आहे. पण या ठाकरे बंधूंच्या प्रेमाची गाडी ही बिहारच्या दिशेने रवाना झालेली आहे. बिहारमध्ये अशाच प्रकारचं प्रेम उतू जात होतं काँग्रेस आणि राजदमध्ये. राहुल गांधी आणि तेजस्वी यादव हे दोन तरुण नेते पन्नाशीतल्या घरातले आणि दोघांनी मिळून कशा प्रकारे बिहारमध्ये बदल घडवण्याचा संकल्प केलेला आहे. आणि आता नितीश कुमार यांचं अनेक वर्षांचं राज्य, एका प्रकारे 2005 सालापासून, हे मधला काही छोटासा अपवाद वगळता 2005 सालापासून नितीश कुमारच बिहारमध्ये मुख्यमंत्री आहेत. त्या 20 वर्षाच्या नितीश पर्वाचा अंत करण्यासाठी राहुल आणि तेजस्वी एकत्र आलेले आहेत. दुसरीकडे त्यांचे इतरही मित्रपक्ष त्यांच्यासोबत येत आहेत आणि हे सगळे मिळून बिहारमध्ये चमत्कार करणार होते. पण पहिल्या फेरीतल्या उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशीही सीट शेअरिंग फॉर्म्युला नक्की होऊ शकला नाही. शेवटी काँग्रेस आणि RJDनी स्वतंत्रपणे उमेदवार उभे केले. किमान 8 जागी दोन्ही पक्षांनी उमेदवार जाहीर केलेले आहेत. आता त्यांचे नेते सारवासारव करण्याचा प्रयत्न करत आहेत की अजूनही सगळं कुशलमंगल आहे आणि अर्ज परत घेण्याच्या शेवटच्या तारखेच्या पूर्वी सीट शेअरिंग फॉर्म्युला निश्चित होईल, जागा वाटप निश्चित होईल आणि मग ज्या ज्या पक्षाला जिथे जिथे उमेदवार माघारी घ्यायचे तिथे ते ते मागे घेतले जातील. मुद्दा असा आहे की उमेदवार अर्ज जरी मागे घेतले तरी लोकांच्या मनात जो संशय कल्लोळ निर्माण होतो तो संशय कल्लोळ या कोलांट्या उड्यांमुळे कमी होणार आहे का? म्हणजे खरं तर NDA विरोधात मोठ्या प्रमाणावर वातावरण निर्मिती असायला हवी होती, कारण 20 वर्ष हा खूप मोठा कालखंड आहे. त्याच्यातही नितीश कुमार यांनी इतक्या वेळा भूमिका बदललेल्या आहेत. प्रत्येक 2-2.5 वर्षात ते एकदा NDAपासनं फारकत घेतात, RJD सोबत जातात, पुन्हा NDA सोबत येतात. आणि याही निवडणुकीत जर ते विजयी झाले किंवा NDAच्या घटक पक्षांना बहुमत मिळालं तर ते कुठे जातील याच्याबद्दल तर्कवितर्क लढवले जात आहेत.
परंतु नितीश यांना हरवणं आजही काँग्रेस आणि RJDला शक्य होत नाही आहे. त्यांच्यात प्रत्येक मुद्द्यावर मतभेद आहे. म्हणजे फक्त सत्ता हवे या एका कलमी कार्यक्रमाशिवाय, एक कलमी कार्यक्रमाशिवाय त्यांच्याकडे दुसरं काहीही नाही आहे. तेजस्वी यादव यांची इच्छा आहे की त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांचं नाव मुख्यमंत्रीपदासाठी घोषित करून ही निवडणूक लढली जावी. काँग्रेसला असं वाटतंय की लालू प्रसाद यादव यांच्याविरुद्ध खटला चालू आहे आणि त्याच्यामुळे तेजस्वी यांचं नावही बदनाम आहे आणि त्यामुळे जर त्यांच्या नावात, त्यांच्या नेतृत्वात जर निवडणूक लढली तर त्याचा फटका दोन्ही पक्षांना बसू शकेल. काँग्रेसचा जो प्रमुख मुद्दा आहे की वोट चोरी, तो तेजस्वी यादव यांना फारसा मान्य नाही आहे, कारण हा घिसापिटा मुद्दा आहे. मतदार यादीतले गोंधळ वगैरे या गोष्टी न समजण्यासारखे. म्हणजे बिहारमधली निवडणूक कधीही असली, कशीही असली तरी बिहारमधली जनता राजकीयदृष्ट्या सगळ्यात सजग आहे. त्यांचं सामान्य ज्ञान हे दुपारी उठून सुपारी खाणाऱ्या राजकीय नेत्यांनी इतकंही कच्चं नसतं की अशा प्रकारचे मुद्दे किंवा बुडबुडे कोणत्या राजकीय नेत्यांनी सोडले तर त्याच्यावर विश्वास ठेवून ते मतदान करतील. अशा गोष्टी महाराष्ट्रात घडू शकतील की खरंच संविधान बदलणार आहेत म्हणून लोकांनी विरोधात मतदान केलं. पण बिहारमध्ये याच्याहून चांगला मुद्दा काहीतरी असणं आवश्यक आहे. वोट चोरीच्या आधारावर बिहारमध्ये मतं मिळणार नाही त्याची तेजस्वी यादव यांना कल्पना आहे. काँग्रेसमध्येही ते बऱ्याच जणांना माहिती आहे, परंतु राहुल गांधींना विरोध करण्याचं धाडस त्यांच्यामध्ये कोणाचंही नाही आणि राहुल गांधी म्हणतील तीच पूर्व दिशा असल्यामुळे तिथेही प्रश्न आहे. तिसरा प्रश्न आहे की ही काही आघाडी फक्त या दोघांची नाही आहे, त्याच्यातही काहीतरी VIP party आहे, विकसनशील इन्सान पार्टी. त्यांनी अर्थातच या गठबंधनमधून बाहेर पडण्याची तयारी चालवलेली होती. शेवटी आता काय होतं कल्पना नाही. कम्युनिस्ट पक्ष आहेत आणि त्यामुळे हे सगळेजण नेमकं काय करतात ते देखील पाहणं महत्त्वाचं आहे. झारखंड मुक्ती मोर्चासारखे पक्ष, आत्ताच मी बातमी वाचली की हेमंत सोरेन यांचं म्हणणं आहे की गेल्या वेळेला आम्ही झारखंडमध्ये RJDला म्हणजे तेजस्वी यादव यांच्या पक्षाला 5 जागा दिल्या होत्या, त्याच्यात त्यांना एकच जागा मिळाली, 4 जागा ते हरले आणि एक जागा जी जिंकली त्या एका जागेवर जिंकलेल्या आमदाराला म्हणजे एक आमदार असलेल्या पक्षाला आम्ही 5 वर्ष मंत्रिपद दिलं होतं आणि त्यामुळे आता आम्हालाही जागा पाहिजेत. तुम्ही असं म्हणू शकत नाही की झारखंड मुक्ती मोर्चाची काही बिहारमध्ये ताकद नाही, तुमचा पक्ष हा मुख्यतः आदिवासी पक्ष आहे.
आणि त्यामुळे आम्हालाही आमच्या ताकदीपेक्षा जास्त जागा पाहिजे. यांचं म्हणणं आहे, अरे आम्ही काँग्रेस आणि RJD बाबतच खरं इथे मतभेद आहेत, त्याच्यात झारखंड मुक्ती मोर्चा आला कुठे? RJDचं काँग्रेसबद्दल हे मत आहे की तुमची काही ताकद नाही, कोणी तुम्हाला उभं करत नाही, कोणी तुम्हाला विचारत नाही, उगाच तुम्हाला सीट सोडायच्या. तर कपाळमोक्ष करण्यासारखं गेल्या वेळेलाही असंच झालं होतं की काँग्रेससाठी सीट सोडल्या, त्या जर कमी सीट सोडल्या असत्या तर कदाचित तेजस्वी यादव गेल्याच वेळेला बिहारचे मुख्यमंत्री झाले असते. पण काँग्रेसने आग्रहाने जागा स्वतःच्या पदरात पाडून घेतल्या. काँग्रेसकडे उमेदवार नाही आहेत पुरेसे, कोणाच्या तरी कपाळाला शेंदूर फासून त्याला निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं जातं. आणि त्यामुळे बरेचदा असं होतं की जिथे RJD उमेदवार आहे तिथे काँग्रेसची वोट ट्रान्सफर होतात, पण काँग्रेसचा उमेदवार आहे तिकडे बाकीच्यांची मतं ट्रान्सफर होतातच असं नाही. पण काँग्रेस काही ऐकायला तयार नाही आहे. काँग्रेसला हीच संधी आहे, कारण नाही तर स्वतःच्या जीवावर बिहारमध्ये काँग्रेस येण्याचा विचारही करू शकत नाही आणि त्यामुळे त्यांना जास्त जागा हव्या आहेत. आणि या आणि इतर अशाच कारणांमुळे पहिल्या फेरीच्या उमेदवारीचा अर्ज भरण्याची तारीख संपली तरी महागठबंधन सीट शेअरिंग फॉर्म्युला निश्चित करू शकली नाही. आता याचा महाराष्ट्राला काय धडा आहे, तर हा धडा आहे. कारण काही महिन्यांपूर्वी संपलेल्या पक्षाबद्दल मी बोलत नाही वगैरे अशा प्रकारची विधानं करणारे युवा राजकीय नेते आता दिवाळी साजरं करायला आणि जसं बाबा आणि काका यांच्यामध्ये कसं प्रेम आहे तसं आपण आणि आपल्या चुलत भावात कसं प्रेम आहे, हे चुलत चुलत भावामध्ये हे दाखवण्याची जरी स्पर्धा असली तरी लोकांना माहिती आहे की उबाठा सेनेनी किंवा उद्धव ठाकरेंनी राज ठाकरे आजारी असताना मनसेचे नगरसेवक चोरले होते. म्हणजे उद्धव ठाकरेंना तर माझे आमदार चोरले, माझे आमदार चोरले बोलण्याचा अधिकारच नाही, कारण त्यांनीच पहिले मनसेचे नगरसेवक चोरले होते. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते तेव्हा अनेक वेळेला मनसेच्या कार्यकर्त्यांविरुद्ध खोट्या केसेस लावण्यात आल्या होत्या. म्हणजे जसा भाजपच्या लोकांना त्रास देण्यात आला होता तसाच मनसेच्या लोकांनी त्रास दिला होता. आणि त्यामुळे आता जे प्रेम आलं हे सगळं दाखवण्यापुरतं हे सगळ्यांना माहिती आहे. तिसरी गोष्ट आहे की मनसेची ताकद बघितली, मिळालेली मतं बघितली तर उबाठा सेना महापालिकेच्या निवडणुकीत त्यांना 227 पैकी 27ही जागा सोडेल की नाही याच्याबद्दल माझ्या मनात शंका आहे. मनसेला या पालिका निवडणुकीत किमान 100 जागा हव्या असतील, मला कल्पना नाही किती हवेत, पण त्यांची इच्छा 100ची असेल. उबाठा सेनात 27ही जागा, 227 पैकी 27ही जागा सोडायला तयार नसेल. किंवा काही जण म्हणतात तसं मनसेला ही युती संपूर्ण राज्यभर हवे, उबाठा सेनेला फक्त मुंबईपुरती हवे. विषय भरपूर आहेत, पण सांगायचा मुद्दा हाच आहे की इथेही दोन्ही पक्ष केवळ स्वार्थासाठी एकत्र आले आहेत आणि सगळ्यांना माहिती उबाठा सेनेला महापालिकेची सत्ता हवी आहे. जर सत्ता मिळाली नाही तर तो पक्ष पुढच्या निवडणुकीत दिसणारही नाही.
आणि त्यामुळे त्यांना त्या कारणासाठी भावाचं प्रेम दाटून आलेलं आहे. पण त्याचबरोबर त्यांना काँग्रेसही सोबत पाहिजे, त्याचबरोबर त्यांना मुसलमानांचंही लांगुल चालन करायचं आहे. आणि त्यामुळे आत्ता कितीही दोघं भाऊ शेजारी बसले, दोघांच्या खुर्च्याही शेजारी होत्या, दोघांच्या चपलाही शेजारी असतील, दोघं एकत्र चालत बाहेर पडले, एकमेकांच्या घरात गेले, दीपोत्सव साजरा केला, यांनी हे साजरं केलं, कितीही जरी बातम्या पेरल्या तरी जे मतभेदाचे मुद्दे आहेत ते तितकेच तीव्र आहेत. आणि बिहारमध्ये जशी गोष्टी झाली त्याच गोष्टी महाराष्ट्रात होण्याची शक्यता आहे. जरी त्या नाही झालं, धरून चाला की उद्धव भाऊ दिलदार झाले की चलो दे दिया, पण तरी मग काँग्रेसचं काय करायचं हा प्रश्न आहे आणि पुन्हा उमेदवारांचं काय करायचं हा प्रश्न आहे. आणि म्हणून बिहारमधल्या गोष्टी या महाराष्ट्रासाठीही मार्गदर्शक आहेत, दिशादर्शक आहेत. नितीश कुमारसारखा मुख्यमंत्री, म्हणजे लोक नितीश कुमारच्या जवळचेही लोक सांगतात नितीश कुमारचा दरारा संपलेला आहे. नितीश कुमारचं दलबदलूपणा असेल, त्याचे मित्रपक्षांना धोका देण्याचं कितीही इतिहास असला तरी एक गोष्ट मानायला पाहिजे की नरेंद्र मोदी 10 वर्ष पंतप्रधान असूनही आणि भाजपाने प्रयत्न करूनही नितीशनी स्वतःची खुर्ची काही सोडली नाही. ती ताकद उद्धव ठाकरेंची नाही आहे, ती लोकप्रियता उद्धव ठाकरेंची नाही आहे. पण जे अवगुण आहेत दोन्ही पक्षांमध्ये ते इथेही कॉमन आहेत. आजकाल नितीश कुमारची जी अवस्था आहे की पक्षही त्यांच्या नियंत्रणात नाही आहे, लोक त्यांच्याच सहकार्याने आपापली दुकानं उघडलेली आहेत, ते आपल्याला मुला राजकारणात पुढे करण्याचा प्रयत्न करतात, जे काय असेल ते. पण एवढं सगळं असूनही नितीश कुमार आजही विधानसभेत सगळ्यात लोकप्रिय राजकीय नेते आहेत. त्यांच्या पाठोपाठ तेजस्वी यादव आहेत, पण त्या तेजस्वी यादव यांना मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार करण्यास काँग्रेस तयार नाही आहे. महाराष्ट्रात जो लोकांनी धडा शिकवला आणि तिथे कदाचित उबाठा सेनेला वाटत असेल की तेव्हा जर उद्धव ठाकरेंचं नाव मुख्यमंत्रीपदासाठी घोषित केलं असतं तर ही वेळ आली नसती, पण ती चूक काँग्रेसही बिहारमध्ये करते. आणि म्हणूनच मला असं वाटतं की बिहारमध्ये जे होतं आहे हे ठाकरे बंधूंच्या प्रेमाच्या पिक्चरचा भविष्यात काय होणार आहे त्याचा एक चांगला ट्रेलर आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH48.